हे घ्या.
अरे हे झालं रे बाबा. भाकरी कुठं आहे ता?
बाया नाही ता, बाया गावाकडे गेल्यात.
भाकरीचीच अडचण आहे ना?
हो.
हा, हे राहू दे, चल चूल दाखव मला कुठं आहे ती. जा भाकरीची प्लेट आण.
हो, धरा ही.
ना ठीक आहे. फेस येईल, डोळ्यात धूर जाईल, पण हॉटेल आर्यनवाल्याची आज जोरच जिरवितो. अबे माकडा, शेरवान ना.
हा.
चल निघ. ए बारक्या, अबे आलास का? अरे डुकरा.
डुकरा नाही हो, बबड्या.
अरे बाबड्या आणि डुकरा एकच आहे, दिसायला तर डुकरावानीच आहेस की.
तुम्ही डुकरासारखं खावला लाव.
मला बोलतोस का? चल, पैसे देत नाही आता.
जा, देऊ नक. तसं बी मालकासोबत फुकटच खावलास.
ए.
फुकट्या कुठला की, चल.
ए, उचल ते बकेट आणि ते फुटू द्या. हट.
टाकून द्यायचं काम नाही बरं.
कशी ऍक्टिंग आहे. आज मी धुतलं का नाही? हा, मालक गेलता बाजारला, मला कळालत ते डुकराचं पिलू आहे का नाही, निवळ येडा आहे, त्याला दबाव टाकून भाकरी थापून खाऊन टर. आता मालक आला की त्याला पालतं घालून तुडवितय. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करी जा. बिग बॉस मध्ये उगं थोडक्यात अडकलंय. हा, वाढवा बरं तेवढा. बघा तुमच्या पाय पोटाचा विचार सुद्धा करणार मी. हा, आता खातो, सकाळी त्रास झाला तरी हरकत नाही, तेवढं लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरात लवकर 1 मिलियन करा, जेणेकरून आपल्याला बिग बॉस मध्ये अण्णा धिंगाणा करणार.